ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बेलापूर येथे राहत असलेल्या अक्षता म्हात्रे हिचा बलात्कार करून हत्या करणाऱ्या शिळफाटा कल्याण येथील गणपती मंदिरातील तीन साधूंना फाशीची शिक्षा देण्याची मागणी इंडियन सोशल मुव्हमेंट यांनी केली आहे. नवी मुंबई बेलापूर येथे राहत असलेल्या अक्षता म्हात्रे या महिलेचा कल्याण शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरात तीन पुजाऱ्यांनी त्या महिलांचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली. ही घटना 6 जुलैला घडली असून पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली. तरी फक्त अटक करून चालणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी इंडियन सोशल मुव्हमेंट मागणी करत आहे. तसेच संबंधित प्रकरणात मुख्य आरोपी गणपती मंदिरातील तीन पुजारी संतोष मिश्रा, श्यामसुंदर शर्मा व राजकुमार पांडे यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. अक्षता म्हात्रे हिचे पती, सासू यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. पोलीस अधिकारी ज्यांनी प्रकरणात दिरंगाई केली नसती तर अक्षताचा जीव वाचला असता, अशा पोलीस अधिकाऱ्यांची डिपार्टमेंटल चौकशी करण्यात यावी. ज्या मंदिरात ही घटना घडली त्या मंदिर प्रशासनावर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी इंडियन सोशल मुव्हमेंट यांनी केली आहे. अक्षता म्हात्रे या महिलेला न्याय मिळावा या अनुषंगाने योग्य ती पावले उचलण्याची मागणी केली जात आहे.
अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे.
Justice for Justice for Justice for Justice for
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
अरे फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपींना फाशी द्या.
अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे.
हे आपलं ज्युडिशन नाही, कल्याण शिळफाटा हे डायरेक्ट ज्युडिशन आहे, आपलं ज्युडिशन नाही. आता तुम्ही म्हणाला की इथे का देतात, तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना आमच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून पोलीस स्टेशनवर संपर्क साधून जो कुणाल म्हात्रे आहे आणि मंदा म्हात्रे, ही जी पीडित कुटुंबाची पीडित जी महिला अक्षता म्हात्रे त्याची सासू आणि तिचा नवरा, एकंदरीत मागणी अशी होते त्याच्या कुटुंबाकडून की त्यांनी त्यांना टॉर्चर केला असावं, डावरी मागितली असावी.
मी पण
त्यामुळे
निषेध करतो आणि याच्या पुढची मागणी आहे की त्या पुजाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, पण त्यासोबत तिच्या घरातल्यांनी जो त्रास तिला दिला आहे, जो काही डोमेस्टिक व्हायलन्स असेल, त्याच्यावरही त्यांना समजलं पाहिजे आणि त्यांच्यावरही तक्रार झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता म्हात्रेला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या.
अक्षता म्हात्रेला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
अक्षता म्हात्रेला न्याय द्या.
Justice for Justice for तर आज इंडियन सोशल मुवमेंटच्या वतीने 6 तारखेला ही घटना घडली. 6 जुलैला पोलिसांनी 9 तारखेला त्या ठिकाणी संबंधितांना अरेस्ट केला, त्यामध्ये एक फरारी होता. परंतु ह्या प्रकरणामध्ये असं दिसतंय की मिसिंगची कंप्लेंट झाली होती. पोलिसांनी जर त्वरित त्या ठिकाणी त्यांना शोधलं असतं ट्रॅकिंग करून, तर ती मुलगी मिळाली असती, तिचा बलात्कार झाला नसता, मृत्यू झाला नसता. खरं तर इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने आम्ही जी मागणी करत आहोत, संपूर्ण या ठिकाणी पनवेलचे आमचे जे रायगडचे सर्व पदाधिकारी इंडियन सोशल मुवमेंटचे, त्यांच्या वतीने संबंधित पोलिसांवरती डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. त्याचबरोबर जे मंदिराची गोष्ट करत आहेत, त्या मंदिराचे जे प्रशासन आहे त्या प्रशासनावरती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याहून महत्त्वाचं असं की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा FIR होतो तो FIR online upload केला जातो, परंतु तो अद्यापही अपलोड केलेला नाही आणि तो अपलोड झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, जसं तुम्ही आता गुन्हा दाखल करण्याची मागणी करताय, नेमका गुन्हा कोणावर दाखल करावा आणि आरोपी अद्याप अटकेत आहेत?
माझं असं म्हणणं आहे की ज्या गुन्ह्याची आम्ही मागणी करत आहोत, आरोपी तर अटकेत आहेच आहेत, परंतु पीडित बहिणीची अशी मागणी आहे की पोलिसांनी शोधलं असतं तर मिळालं असतं. तसेच जी कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या हॅरॅसमेंटमुळे, कुटुंबाने जे हॅरॅसमेंट केलं त्यामुळे ती मुलगी घर सोडून गेली, आपल्या मुलाला सोडून. त्यामुळे पोलीस जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब, कुणाल म्हात्रे आणि मंदा म्हात्रे, सासू आणि मुलगा, ह्या दोघांवरती डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत चौकशी करायला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. तसेच समजा यामध्ये त्यांनी जर मागणी केली असेल डावरीची, पैशाची काही मागणी होते, जर डावरीची काही मागणी केली असेल तर डावरी डेथ अंतर्गत, कारण की डावरी डेथ आहे, त्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे नवीन कायद्याप्रमाणे. कारण की नवीन कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहिता आहे आणि न्याय हा शब्द उल्लेख केला असल्यामुळे माझी अशी अपेक्षा आहे की आता तरी न्याय मिळेल अक्षता म्हात्रेला, अशी आम्ही अपेक्षा करतो संघटनेच्या वतीने.
आपलं.